सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
16 जानेवारी व 17 जानेवारी 2024 रोजी खामगाव तालुका स्तरावरील विज्ञान शिक्षक संघटनेने 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केले होते, ज्यामध्ये अंजुमन हायस्कूलसह तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग घेतला. खामगाव येथील अमृत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते झाले. या प्रदर्शनात अंजुमनचे तीन मॉडेल दोन वेगवेगळ्या श्रेणीसाठी सहभागी झाले होते. सहावी ते आठवी गटात रुहा फतीन मोहम्मद सोहेल फुरकान हिने ॲसिड रेन दाखवला. नववी ते 12वी गटात हाजरा तबस्सुम बशीर अहमद हिने अपघात प्रतिबंध दाखवला आणि रेहान शहा, इरफान शाह HSC व्होकेशनलचे विद्यार्थी यांनी हाताने चालवल्या जाणाऱ्या क्लिनिंग मशीनचे मॉडेल सादर केले. या मॉडेलचे महत्त्व आणि उपयुक्तता आणि विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाच्या आधारे या तीन मॉडेल्सला गट अ आणि ब गटात अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. प्रेसिडेंट डॉक्टर वकार उल हक खान, CEO अहफाज उल हक खान, प्राचार्य असगर अली खान, उपप्राचार्य रहबर खान, पर्यवेक्षक उमेर मोहम्मद खान, विज्ञान समितीचे निमंत्रक असलम खान यांचे अभिनंदन करण्यात येत असून सर्व पुरस्कार विजेत्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात आले. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे मॉडेल तयार केले, त्या शिक्षकांचे कौतुक झाले. या आनंदाच्या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान यांनी पुरस्कार विजेत्यांचे व संबंधित शिक्षकांचे अभिनंदन केले. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.